नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपण एक दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलं होतं की येत्या 2-3 दिवसामध्ये आपण आपली राजकीय भूमिका या ठिकाणी स्पष्ट करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला आनंद वाटेल की आपण काल संध्याकाळी महायुतीचे उमेदवार श्री सुनील अण्णा टिंगरे यांना छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी आपण पाठिंब्याचं पत्र देऊन त्यांना जाहीर असा पाठिंबा आपण या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, सुनील अण्णा टिंगरे यांनाच आपला पाठिंबा का, तर याचं कारण असं आहे की आपण एक सर्वसामान्य कुटुंबातून या ठिकाणी आलो आहे. गावाखेड्यातून आपण या ठिकाणी वास्तव्यास आलो आहे. नोकरी, धंदा, व्यवसायाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी खराडी, चंदननगर, वडगावशेरी करांमध्ये आपण या ठिकाणी वास्तव्यास आहोत. या ठिकाणी वास्तव्य करत असताना आपण एक सर्वसामान्य आहोत आणि सर्वसामान्यांची दुःख, अडीअडचणी आपल्याला समजतात. या उद्देशातून आपण त्यांच्यासाठी काम करत आलो आहे. परंतु आपल्या भागातील स्थानिक नेतृत्व असेल किंवा ज्यांच्यासाठी मी एवढ्या वर्ष काम केलं ते नेतृत्व असेल, त्यांनी कधीही आपल्या कामाचं साधं कौतुकसुद्धा केलं नाही, कौतुकही केलं नाही आणि जे काम आपण करतोय त्याला कधी पाठिंबा दिला नाही किंवा त्याला आपल्याला मदत केलेली नाही. आपल्यालाही उद्या राजकीय भूमिका आहे. मी 2007ला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो होतो, 2012ला होतो, 2017ला सुद्धा होतो. परंतु प्रत्येक वेळी येथील स्थानिकांनी स्वतःच्या फायद्यासाठी आपला वापर या ठिकाणी करून घेतला आणि कधीही आपल्याला कुठल्याही प्रकारची संधी या ठिकाणी मिळाली नाही. परंतु येत्या विधानसभेमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील आपण असूनसुद्धा सुनील अण्णा टिंगरे यांचं काम मी कधीच केलं नव्हतं. 2014ला त्यांच्या विरोधात मी बापूसाहेब पठारेंच्या सोबत असताना मी त्यांचं काम केलं, पण सुनील टिंगरे यांना मदत केली नाही. 2019ला आमदार जगदीश मुळीक यांच्यासोबत मी होतो. मी त्यावेळीसुद्धा त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं आणि सुनील टिंगरे यांचं काम कधीच केलं नाही. परंतु त्या व्यक्तीने कधीच कुठल्याही गोष्टीचा आकस आपल्या मनामध्ये कधी ठेवला नाही की बाळा पराडने आपल्या विरोधात कायम काम केलं, मग आपण त्याला सहकार्य कशासाठी करायचं किंवा मदत कशासाठी करायची. माझं कुठलंही सामाजिक काम असू द्या, ते मी त्यांना सांगितल्यानंतर तात्काळ त्यांनी ते केलं. एक विरोधक म्हणून त्यांनी माझ्याकडे कधीही बघितले नाही. आणि राजकारणाचा स्तर हा अशा पद्धतीचा राहायला पाहिजे. ज्या दिवशी राजकारणाची मतदान होईल त्या दिवशी राजकारण सोडून दिलं पाहिजे. दुसऱ्या दिवशीपासून समाजकारणाची वाट आपण सर्वांनी धरली पाहिजे. आणि अशी कास धरणारा नेता हा सुनील टिंगरे आहे. सर्वांना सोबत घेऊन, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा एक नेता आहे. आणि भविष्यामध्ये आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीवर त्यांचा नक्कीच असा हात राहील आणि आपल्यालासुद्धा फक्त पैशामुळं आपण ज्या गोष्टीमुळं मागं राहिलो आत्तापर्यंत, की पैसे आपल्याकडे कमी असल्यामुळं कुठल्याही पक्षाची आपल्याला कधी उमेदवारी मिळाली नाही किंवा कुठल्याही नेतृत्वाने आपला कधी विचार केला नाही, असं इथून पुढच्या काळामध्ये होऊ नये आणि सर्वसामान्यांची जाण असणारा एक नेता आपल्याही पाठीशी असावा. अजितदादासारखं नेतृत्व आपण सर्वांनी बघितलेलं आहे. एक कार्यक्षम नेतृत्व या संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिलेले आहे. त्यांचाही आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा या उद्देशातून आणि येणाऱ्या भविष्यात आपण कुठल्या पक्षाकडून लढू किंवा काय करू ह्याचं मला आत्ता काही ज्ञान नाही, परंतु आत्ता जे आपल्याला वस्तुस्थिती दिसतीये त्या दृष्टिकोनातून आपल्याला योग्य निर्णय घेणं खूप गरजेचं होतं. मित्रांनो, तुम्हाला याचं कारण असं मला वाटतं की आपण खराडी चंदननगर भागामध्ये राहतो, तर इथल्या नागरिकांनी थोडासा विचार करण्याची गरज आहे, सर्वसामान्य नागरिकांनी, की आपण या ठिकाणी जगताना खरंच आपण स्वातंत्र्यात आहोत का याचा थोडाफार विचार करणं खूप गरजेचं आहे. त्याला कारण असे की आपण एखाद्याबद्दल प्रेम व्यक्त करणं किंवा एखाद्याच्या चांगल्या गोष्टीचं कौतुक करणं हे सुद्धा आपण करू शकत नाही. कशामुळं करू शकत नाही? आपण कोणाची फेसबुक पोस्ट लाईक करायची, कोणाच्या फेसबुक पोस्टला कमेंट करायच्या, हे सुद्धा दुसरे लोकं ठरवतात. आणि आपण आपल्या वैयक्तिक कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं, कोणाला आमंत्रित करायचं, कोणाचं नाव वर टाकायचं, कोणाचं नाव खाली टाकायचं, हे सुद्धा आपल्यासाठी दुसरी लोकं ठरवत असतात. मग खरंच आपण स्वातंत्र्यात आहोत का याचा थोडासा विचार आपण प्रत्येकाने आपल्या मनाला करा की बाबा आपण कुठल्याही गोष्टीला किंवा कोणालाही एखादा माणूस तुम्हाला आवडत असेल त्या माणसाबद्दल तुम्ही सहज उघडपणे तुमची खुशी किंवा तुमचा आनंद जाहीर करू शकत नाही का? तर तुम्हाला विचार करायला लागतो की बाबा आपण याच्याबद्दल बोललो, ह्याच्याबद्दल काहीतरी कमेंट केली, काहीतरी लाईक केलं तर आपल्याला काही लोकं त्रास देतील, काही लोकं आपल्याला टार्गेट करतील. ह्या सर्व गोष्टी होऊ नये याच्यासाठी आपण वेळीच या सर्व गोष्टींपासून परावृत्त झालं पाहिजे आणि ह्या गोष्टीपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आपण स्वातंत्र्यात आहोत याची जाणीव आपल्याला नक्कीच राहिली पाहिजे. प्रेमाने, आशीर्वादाने तुम्ही सर्वांचं मन जिंकू शकता, परंतु दडपशाहीने, दहशतीने या गोष्टी आपण करण्यापासून वाचलं पाहिजे, थांबलं पाहिजे. आणि सर्वसामान्य खराडी चंदननगरकरांनी आपला स्वाभिमान या ठिकाणी जपला पाहिजे की योग्य उमेदवार जर दिला तरच आपल्याला पुढच्या पण येणाऱ्या पुढच्या महापालिका निवडणूक आहे, या निवडणुकांमध्ये सुद्धा पुन्हा परत हीच हीच लोकं निवडून येणार, हीच घराणेशाही पुढं कंटिन्यू चालत राहणार आणि पुन्हा 5 वर्ष आपण ह्याच गोष्टीबद्दल चर्चा करत राहणार. तर हे गोष्ट कुठेतरी थांबण्यासाठी आता ही योग्य संधी आहे. वेळीच ह्या गोष्टी थांबवायच्या असतील, स्वाभिमानाने जर जगायचं असेल तर तुम्हाला आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावं लागेल. हे माझ्यासाठी नाही किंवा त्या सुनील अण्णा टिंगरेंसाठी नाही होणार आहे, पण आपला स्वाभिमान जपण्यासाठी, आपले थोडासा मान सन्मान राहण्यासाठी आणि प्रत्येकाला आपलं स्वातंत्र्य या ठिकाणी मिळण्यासाठी आपल्या सर्वांना सुनील अण्णा टिंगरे यांना मदत करायची आहे. मी तुम्हाला सर्वांना, सर्व खराडी चंदननगरकर, मग तू माझा शिरूरकर असू, नगरकर असू, पारनेरकर असू किंवा कुठलाही बीड, बार्शी, उस्मानाबाद, कुठूनही आपण ज्या ठिकाणून या ठिकाणी आपण वास्तव्यास आलो आहे, नोकरी, धंदा, व्यवसाय, शिक्षण याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. पण या ठिकाणी आपला स्वाभिमान जर दुखावला जात असेल तर आपल्याला वेळीच सावध झालं पाहिजे आणि योग्य उमेदवाराला आपलं मत दिलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की येत्या 20 तारखेला आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या 3 नंबरच्या घड्याळाच्या बटनावर आपण सर्वांनी मतदान करावं आणि त्यांना प्रचंड अशा बहुमताने आपण या ठिकाणी निवडून द्यावं. आपण त्यांचं यश या ठिकाणी नक्की खेचून आणलं तर उद्या ते सुद्धा आपला स्वाभिमान जपणार आहेत आणि आपल्याला आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एखादी संधी ते आपल्याला देऊ शकतात. अशी ही परिस्थिती या ठिकाणी आपण तयार केली पाहिजे असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे. कदाचित माझ्या मताशी सगळेजण सहमत असाल नसाल हे मला माहीत नाही, परंतु मी माझं परखड मत या ठिकाणी तुम्हाला तुमच्याशी शेअर केले. तुम्हीसुद्धा आपल्या मताशी ठाम राहा. मी म्हणत नाही की तुम्ही उघड उघड कोणाला सपोर्ट करा किंवा काय करा, हे सगळ्यांना शक्य नाही, याची जाणीव मलासुद्धा आहे. म्हणून मी माझ्या टू व्हीलरवर फिरताना सुद्धा मी कधी एकटा दिसतो तुम्हाला. याचं कारणच ते की आपल्यामुळं कोणाला त्रास होऊ नये, कुठल्याच व्यक्तीला त्याचा त्रास होऊ नये, ही भावना आपण आपल्या मनात कायम जपत ठेवलेली आहे. पहिल्यापासून आपण ह्या गोष्टीपासून जपल्यात की आपल्याबरोबर फिरल्याने, माझ्यासोबत फिरल्याने माझ्या कुठल्या कार्यकर्त्याला त्रास होऊ नये, कुटुंबाला त्रास होऊ नये, त्याच्या कुटुंबाला त्रास होऊ नये, ही भावना आपल्या मनात कायमची आहे. आणि ही भावना कायम ठेवण्यासाठी, याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी बदलाव्या लागतील. आजही बदलाव्या लागतील, उद्याच्या येणाऱ्या pune महानगरपालिकेच्या निवडणुकीतसुद्धा बदलाव्या लागतील. आणि हे सगळं करण्याची सुरुवात आपण आजपासून करावी अशी मी आपणाला नम्रतेची आणि आग्रहाची विनंती करतोय. पुन्हा एकदा आपण सर्वांचं मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो. आपण सर्वांनी जे प्रेम आणि सहकार्य मला दिलेत, इथून पुढेही देत राहावं. मी बाळा पराड आपल्या प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक अडीअडचणीत उभं राहण्याचा, आपल्याशी प्रामाणिक राहण्याचा कायम प्रयत्न करेल, आपल्या ऋणात राहण्याचा कायम प्रयत्न करेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.